Shri Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तू टिप्स ज्या असतात त्या आपण फॉलो करत असतो, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला बघण्यात येतं किंवा व्हिडिओ बघत असतो, त्याप्रकारे आपण करत असतो. पण सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, कोणत्याही वास्तू टिप्स ज्या असतात त्या जर आपण फॉलो करत राहिलो किंवा वा-, ज्या करतो त्या त्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवणं खूप आवश्यक असतं. आपण दोन तीन मंगळवार असो, गुरुवार असोत किंवा सोमवार असोत, दोन तीन हप्ते म्हणजे दोन तीन आठवडे करत असतो आणि त्यानंतर आपण सोडून देतो. तर असं न करता आपल्याला काही वास्तू टिप्स अशा असतात ते वारंवार करणं खूप गरजेचं असतं, तेव्हा आपल्याला त्याचा रिझल्ट जो असतो तो बघायला मिळत असतो. आता त्याआधी सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की त्यासाठी सगळ्यात आवश्यक म्हणजे आपल्या घरामध्ये नित्यसेवा होणे खूप आवश्यक असतं. आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आहोत, त्यांच्या चरणी आपण बसत असतो, तर महाराजांची नित्यसेवेमध्ये बघा स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याची आपण तीन तीन अध्यायाप्रमाणे क्रमशः वाचन करत असतो. नाही तीन जमले तर एक एक अध्याय आपण रोज पठण करू शकतो. नाहीच जमलं तर स्वामी चरित्र अवतरणिका जी आहे ती देखील तुम्ही वाचन करू शकता दररोजच्या दररोज. आता अकरा माळी जप आपण करू शकतो. अकरा माळी नाही जमलं तर एक माळ तरी जप आपण दररोज करायला हवा. तसंच तारक मंत्र जो असतो तो देखील एक वेळा आपण पठण करायला हवा. या गोष्टी करून आपल्याला त्या व्यतिरिक्त ज्या वास्तू टिप्स ज्या असतात त्या करायच्या असतात. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल या सेवा करणं आवश्यक आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वारानुसार आपल्या वास्तू टिप्स असतात. तर मंगळवार जो असतो त्याविषयी मी तुम्हाला वास्तू टिप्स ज्या असतात त्या देणार आहे आणि नक्कीच त्या तुम्हाला करायच्या असतील तर वारंवार आणि सातत्याने तुम्हाला दर मंगळवारी करायच्या आहेत, त्याचा तेव्हा तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. नाहीतर तुम्ही बोलाल एक मंगळवार झाला, दोन झाले, तीन झाले आणि ताई फरकच पडला नाही. बघा, तरी तुम्हाला जवळजवळ सहा महिने तरी कंटिन्यू हे जे वास्तू टिप्स असतात त्या आपल्याला फॉलो करायचे असतात आणि शक्य झाली एक किंवा दोन ज्या शक्य होतात त्या तुम्ही फॉलो केल्या, आपले म्हणजे जे असतात दुखणं असो किंवा आपल्या घरातले प्रॉब्लेम असो त्यावर तुम्ही करू शकतात. त्याप्रकारे तुम्ही एखादी चॉईस करायची किंवा जी तुम्हाला जमत असेल ती आपल्याला वेळ भेटेल तशी साध्य होईल अशी आपण निवडा आणि ती आपण सातत्याने करत राहायचं आहे. आपण नाहीतर दोन तीन मंगळवार करतो, एक महिना करतो आणि सोडून देतो, असं करू नका, तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. म्हणून त्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवावे लागेल. असो, आता आपण विषयाला वळूया. आता प्रत्येक वार जो असतो आठवड्यातला तो प्रत्येक वार हा प्रत्येक देवतेला अर्पण असतो. बघा, जसा सोमवार जो असतो तो भगवान शंकरांना अर्पण असतो, तसंच गुरुवार जो असतो आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा बृहस्पती देवांना तसंच आपल्या गुरूंना समर्पित असतो. आणि त्याचप्रकारे मंगळवार आणि शुक्रवार जर म्हटलं हा आपल्या देवीला अर्पण असतो. आणि मंगळवार जर म्हटलं तर हनुमंत जे असतात त्यांना देखील अर्पण केला जातो आणि आपल्या कुलदेवीची सेवा देखील आपण त्यावारी करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये कुलदेवतेची आराधना करणं खूप महत्त्वाचं असतं. त्या दिवशी आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर त्याचे अनन्य असं साधारण आपल्याला फळ मिळत असतं, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसेच आपण मंगळवारच्या दिवशी जर तुम्हाला सांगेल आपला मंगळ ग्रह कुंडलीतला खराब असेल तर त्यामुळे आपल्याला कर्ज कर्जबाजारीपणा येऊ शकतो, वारंवार कर्ज घेऊ शकतो. अशा गोष्टी जर आपल्या आयुष्यात चालत असतील तर काही उपाय किंवा वास्तू टिप्स असे असतात की त्याने आपल्याला ही वेळ येत नाही. म्हणून आपला मंगळ ग्रह जो असतो तो त्याला मदत होण्यासाठी किंवा स्ट्रॉंग बनण्यासाठी देखील आपण मंगळवारच्या दिवशी काही गोष्टी करू शकतो. आता सगळ्यात पहिले जर म्हटलं तर मंगळवारच्या दिवशी बघा आपल्याला लाल वस्त्र परिधान करायचे आहेत. नाहीच लाल वस्त्र तुमच्याकडे असतील किंवा नाही परिधान करायचे तर तुम्हाला सांगेल त्या दिवशी तुम्हाला लाल कलरचा हातरुमाल जरी तुमच्या जवळ बाळगला तरी देखील आपल्याला ज्या सकारात्मक लहरी ज्या असतात त्या आपल्या म्हणजे सभोवतालच्या वातावरणाच्या खेचून घेण्याचं काम करत असतात. आणि नक्कीच आपल्याला या गोष्टी म्हणजे जसं मंगळ ग्रहाचं सांगितलं मी तुम्हाला, तो इफेक्ट तुमच्यावर पडणार आहे. ही तुम्हीच नक्की म्हणजे ट्राय करून बघा, नक्कीच याचा बदल तुम्हाला दिसून येईल. तसंच मी तुम्हाला सांगेल की आंघोळ करताना तुम्हाला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवायची. तुरटी जी असते ती आरोग्याला देखील चांगली असते आणि जेव्हा आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवतो त्याचा देखील इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर तुरटीचं काम एक असतं की आपल्याला जर समजा एखाद्याची नजर लागली असेल किंवा वाईट बाधा जर असेल ती देखील आपल्याला होत नाही. त्यामुळे आपण तुरटी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये फिरवायची, त्याचं काम हे काम देखील तुरटीने चांगल्या प्रकारे घडत असतं. त्यानंतर तुम्ही बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल कलरचं जर चंदन तुमच्याकडे असेल तर त्याचासुद्धा वापर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये करू शकतात. लाल कलरचं चंदन जे असतं ते अगदी थोडंसं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची. अगदी छोटासा हा उपाय आहे. त्यानंतर पुढचा उपाय असा की जर बघा हनुमंताचं मंदिर असेल आपल्या घरात, जर आपण हनुमंतांची सेवा केली तर चालत असतं. आपल्या घरात मूर्ती किंवा फोटो ठेवत नाही, मात्र हनुमंताची सेवा आपल्या घरात आपण कुठलीही छोटी मोठी केली तरी चालेल मंगळवारच्या दिवशी. आणि तुम्हाला सांगेल तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही तिथे जा. तिथे गेल्यानंतर तुम्ही शेंदूर हनुमंतांच्या चरणी अर्पण करू शकतात किंवा चमेलीचं तेल जे असतं ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगेल लाल फुलं जर तुम्हाला मिळाली तर लाल फुलं देखील त्यांना अर्पण करू शकतात. या गोष्टी केल्याने आपल्या जे मंगळ ग्रह जे असतात ते नक्कीच बलवान बनत असतात. तसंच हनुमानां हनुमान जे असतात त्यांची कृपादृष्टी देखील आपल्यावर पडत असते, आपले विघ्न जे असतात ते टळत असतात. मंगळवार जर असला तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला थोडंसं कुंकू मिश्रित म्हणजे कुंकू टाकून थोडं आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता पाणी आपण अर्पण करत असताना तांब्याचाच तांब्या वापरतो, पण आपण वस्तू मात्र वेगवेगळ्या प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या असतात, म्हणून मंगळवारच्या दिवशी तुम्हाला कुंकू टाकून अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे देखील आपला मंगळ ग्रह जो असतो तो स्ट्रॉंग बनत असतो.
तसेच तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असेल किंवा धनप्राप्तीसाठी मंगळवारच्या दिवशी तुम्हाला जसं मी मगाशी सांगितलं तर लाल वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तसंच तुमची परिस्थिती जर असेल तर बघा तुम्ही लाल वस्त्र हे दान करू शकतात. एखादी महिलेला लाल साडी दान करू शकतात किंवा मग लहान मुलांना ड्रेस आपण म्हणजेच त्यांना दान करू शकतो. दान या स्वरूपात करायचं आहे. आणि जर नाहीच परिस्थिती असली बघा एखादी नॅपकिन देखील, हातरुमाल देखील तुम्ही दान केला तरी देखील चालेल, पण तो लाल रंगाचा हवा. त्याने देखील आपला मंगळ ग्रह जो असतो तो स्ट्रॉंग बनायला मदत होत असते. तसेच हनुमंताच्या मंदिरामध्ये तुम्ही बुंदीचा लाडू जो असतो तो आपण प्रसाद म्हणून वाटप करू शकतो. आणि वाटप केल्यानंतर एखादी लाडू आपण घरी आणावा आणि आपल्या घरातील सगळ्यांना आपण थोडा थोडा प्रसाद म्हणून वाटप करायचा आहे. हे देखील एक चांगल्या प्रकारे दान करू शकतो मंगळवारच्या दिवशी. आता त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की बघा एखादी गुपित शत्रू जे असतात त्यांचा त्रास तुम्हाला असेल. आता आपल्याला माहिती नसतं की आपला शत्रू कोण, मित्र कोण, पण तुम्हाला जर जाणवत असेल की एखादी शत्रू आहे किंवा त्यामुळे मला असा त्रास होतोय तर तुम्हाला सांगेल मंगळवारच्या दिवशी तुम्हाला हनुमंतांना चंदनाची माळ जी असते ती अर्पण करायची. आता दर मंगळवारी करू का तर नाही, एखाद दिवस तुम्हाला वाटत असेल की मला असं जाणवत आहे तर तुम्ही त्या इच्छेने हनुमंताला चंदनाची माळ जी असते ती अर्पण करा. नक्कीच याचा देखील तुम्हाला बदल बघायला मिळेल. तुमचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यासाठी बघा आपण कोणती सेवा हनुमंतांची करू शकतो तर मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसा जी असते ती पठण करावी. आता याच्यात काही हट्ट असा नाही की हनुमान चालिसा आपण मंदिरातच पठण करावी. अगदी आपल्या घरात बसून सुद्धा आपण देवघरासमोर बसून हनुमान चालिसा जी असते ती पठण करू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल तुम्ही जर नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला नोकरी लागण्यासाठी अडचण येत आहे तर तुम्हाला हनुमंताच्या मंदिरामध्ये दर मंगळवारी गूळ, चना डाळ हे आपल्याला दान करायचं आहे. कुणालाही तुम्ही हनुमंताच्या चरणी ते ठेवा, त्यानंतर कुणालाही गरीब गरजू असतील त्यांना तुम्ही दान केलं तरी देखील चालेल. दहा पंधरा मिनिट तिथे हनुमंताच्या चरणापाशी ठेवावं ठेवावं, हनुमंताला प्रार्थना करावी, नोकरीसाठी तुमची जी अडचण येत असेल ते तिथे सांगावं. अगदी बघा पाव किलो तुम्ही डाळ घेतली तरी चालेल, तुमच्या परिस्थितीनुसार अर्धा किलो घ्या, पाव किलो घ्या किंवा एक किलो घ्या. असे तुम्हाला अकरा मंगळवार जे आहेत ते करायचे आहेत. तर या पद्धतीने केल्याने, दान केल्याने सुद्धा तुमची अडचण जी असते नोकरी मिळण्यासाठी ती दूर होत असते. जर तुमच्यावर कर्ज झाले असेल आणि कर्जमुक्तीसाठी तुम्हाला सेवा हवी असेल किंवा उपाय असतील तर बघा तुम्ही दर मंगळवारच्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. भगवान शंकराच्या मंदिरात जाताना तुम्हाला तिथे मसूर डाळ जी असते ती अर्पण करायची आहे. मसूर डाळ जी लाल कलरची असते ती ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे जाऊन मंदिरामध्ये एक माळ जप करायचा आहे. तो म्हणजे कोणता मंत्र तर ओम ऋण मुक्तेश्वराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. हे तुम्ही पाच मंगळवार करू शकतात किंवा अकरा मंगळवार करू शकतात. तुम्हाला जर फरक जाणवत असेल तर यथाशक्ती तुम्हाला जर वाटत असेल की भगवान शंकरांची मी सेवा करावी तर नक्कीच तुम्ही तुम्हाला आवश्यक वाटत तेवढे मंगळवार तुम्ही करू शकतात.
नंतर पुढचं सांगेल की मंगळवारच्या दिवशी बघा देवीचा वार असल्या कारणामुळे आपल्या घरातील जो टाक असतो, कुलदेवीचा टाक असो, फोटो असो, तो आपण स्वच्छ पुसून घ्यावा. टाक असेल तर अभिषेक करावा आणि आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ही अगदी छोटी सेवा जी असते ही देखील आपल्या घरामध्ये भरभराटी आणायला नक्कीच कारणीभूत ठरत असते. म्हणून छोटीशी सेवा अगदी आपण कुलदेवीची करू शकतो. शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच करा. नाही शक्य झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं अकरा वेळा पठण करा, जेणेकरून आपल्याकडून कोणती तरी सेवा आपल्याला कुलदेवीची त्या दिवशी आपल्या घरात नक्कीच करायची आहे. त्याचे देखील आपल्याला चांगला परिणाम बघायला मिळत असतो. तसेच आर्थिक जे असतात समस्या असतात त्यासाठी तुम्हाला सांगेल बघा, माकड जर तुमच्या म्हणजे प याच्यात एरियामध्ये असतील तर माकडांना तुम्हाला चणा डाळ आणि गूळ हे खाऊ घालायचं आहे. त्याने देखील तुमचे हे प्रॉब्लेम जे असतात आर्थिक प्रॉब्लेम सुटण्यास मदत होईल. जर माकड सहजासहजी तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर तुम्हाला सांगेल बघा, गोशाळा असेल, गायी येत असतील तर गायींना देखील मंगळवारच्या दिवशी तुम्हाला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. पण फक्त एवढा नियम असतो याला की आपण जी चणा डाळ किंवा गूळ खाऊ घालत असतो ती डिशमध्ये न ठेवता आपल्या हाता तळहातावरती आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या तळहातावरूनच आपल्याला त्यांना म्हणजे खाऊ घालायचे आहे. याचा परिणाम चांगला बघायला मिळत असतो आणि आपले आर्थिक प्रश्न जे असतात ते मार्गी लागायला कुठेतरी कारण ठरत असतं. हे बघा, आपल्यावर कर्ज असतं त्यासाठी तुम्हाला सांगेल, जर आपण पैशाचं कर्ज जे असतं ते आपण कधीही मंगळवारच्या दिवशी कुणाकडूनही घेऊ नये आणि कर्ज देखील काढू नये. उलट आपण या उलट करायचं आहे की आपल्याला बघा कर्जाचा हप्ता जो असेल तो तर तो मंगळवारच्या दिवशी आपल्याला म्हणजे फेडायला येईल किंवा त्या दिवशी हप्ता येईल अशा पद्धतीने आपण करू शकतो. किंवा मग मंगळवारच्या दिवशी आपण उसने घेतलेले पैसे जे असतात ते द्यायचे असतात. कारण असं केल्याने आपले जे पैसे असतात, कर्ज जे असतं ते कमी होण्यासाठी किंवा ही जी असते वास्तू टिप्समध्ये दिलं गेलेलं आहे किंवा अध्यात्मानुसार, तर आपण जर मंगळवारच्या दिवशी कुणाचे घेतलेले पैसे वापस दिले किंवा मग आपली कर्जाची फेड जी असते ती जर मंगळवारी ठेवली तर आपलं कर्ज लवकर कमी होण्यासाठी मदत होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे काही उपाय किंवा सेवा देण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये बघा हनुमंताच्या सेवा भरपूर आहेत. तर हनुमंताची सेवा करत असताना ह्या महिलांनी कराव्या का? बऱ्याच लोकांना हा प्रश्न असेल महिलांना, तर नक्कीच तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. फक्त एवढं मी तुम्हाला सांगेल, ज्या मंदिरांमध्ये म महिलांना जाण्यासाठी बंदी असते किंवा जाऊ देत नाही तर अशा ठिकाणी वादविवाद कुणीही करू नये. तुम्हाला जर सेवा करायचीच आहे, तुम्हाला सांगण्यात येतं की ही सेवा तुम्ही मंदिरात जाऊनच करा, तर बघा बाहेर परिसर असतो तिथे तुम्ही बसून अगदी तुम्ही सेवा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. नाहीच तुम्हाला तिथे जागा मिळाली किंवा नाही शक्य झालं तर तुमच्या घरात बसून सेवा करा. फक्त तुमचा भाव हा शुद्ध हवा. अंतःकरणाने तुम्ही कुठेही सेवा केली तर ती सुद्धा देवापर्यंत जात असते. म्हणून वादविवाद न घालता आपण ती सेवा पूर्ण करायची आहे.
आता जी सेवा किंवा उपाय दिलेले असतात त्यासोबत आपल्याला कष्ट देखील प्रामाणिक करायचे असतात. आपल्या कष्टाला कुठेतरी पाठबळ मिळण्यासाठी आपल्याला उपाय किंवा सेवा करायचे असतात. तसेच तुम्हाला सांगेल, या सेवा करून आपल्याला तर दोन चार महिने तर लागतीलच. आता तुम्ही बोलाल एवढे दिवस का ताई, तर नक्कीच हे बघा, कुठले आपण दवाखान्यात जरी गेलो किंवा कुठलाही कोर्स करत असलो तिथे आपल्याला पूर्णपणे म्हणजे दवाखान्यात गेल्यानंतर ते आपल्याला दोन तीन महिना तरी ट्रीटमेंट देतात किंवा आपल्याला जो कोर्स देण्यात येतो तो पूर्ण करा, मग आपल्याला गुण लागतो. त्या प्रकारेच अध्यात्म असतं. अध्यात्मामध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते केल्यानंतर आपलं मन रमणं पण खूप आवश्यक असतं. आपला भाव पूर्ण बसणं खूप आवश्यक असतं. आपला विश्वास असणं खूप आवश्यक असतं. यासाठी आपल्याला सातत्य ठेवून या सेवा करायच्या असतात. जवळजवळ तुम्ही दोन तीन महिन्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःच या सेवा करणार आहात. तर नक्कीच सेवा करा. सेवा करताना विश्वास मनाचा पूर्ण ठेवा, एवढंच सांगेल. चला मग नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.